आधी मी बोलणं हे क्रमप्राप्त आहे, त्यांच्यानंतर मी बोलणं जरा चुकीचं होईल असं माझं मत आहे. तर मगासपासून हा कार्यक्रम पाटील साहेबांनी घेतल्यामुळे आम्ही सगळे त्यांचं ऐकत होतो, पण शेवटच्या याच्यामध्ये मी म्हटलं आता आपण माझं ऐका म्हटलं थोडं. आज पाटील साहेबांचा सत्कार होतोय. या ठिकाणी विशेष अतिथी म्हणून माजी राज्यमंत्री मान्य श्री बाळासाहेबजी जाधव हे आवर्जून इथं उपस्थित आहेत, ज्यांनी हे नेतृत्व बाबासाहेब पाटलांचं ज्यांनी घडवलं, आज ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर माझे सहकारी मित्र आणि आपले जिल्ह्याचे माजी मंत्री मान्य आमदार संजयजी बनसोडे साहेब हे सुद्धा आज या ठिकाणी उपस्थित आहेत. मान्य आमदार श्री प्रताप पाटील चिखलीकर हे कार्यक्रमाला भेट देऊन काही पुढचे कार्यक्रम असल्यामुळे गेले, ते सुद्धा आज इथं उपस्थिती त्यांची देऊन गेले. मान्य आमदार श्री रत्नाकरजी गुट्टे साहेब हे आज उपस्थित आहेत. त्याचबरोबर मान्य श्री आमदार विक्रमजी काळे, आपले मान्य श्री किशोर मुंडे, मान्य भरत चामे माजी नगराध्यक्ष, मान्य साहेबराव जाधव माजी सरपंच, आमचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष मान्य दिलीपराव देशमुख, मान्य श्री अफसर बाबा शेख जिल्हा अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लातूर, मान्य श्री गोपाळ माने जिल्हा अध्यक्ष शिवसेना लातूर, मान्य बाबासाहेब कांबळे जिल्हा अध्यक्ष रिपाई गट लातूर, त्याचबरोबर मान्य श्री शिवानंद हिंगणे सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, मान्य श्री शिवाजीराव देशमुख अध्यक्ष राष्ट्रवादी पार्टी अहमदपूर, त्याचबरोबर मान्य श्री प्रताप पाटील, मान्य श्री शिवाजीराव काळे, ॲडव्होकेट व्यंकटराव बेंद्रे, सुदर्शन मुंडे, अशोक काका केंद्रे, मान्य अझरभाई बागवान, शिवाजीराव खेडेकर माजी सभापती, त्याचबरोबर सुरेश भैया पाटील, माधवराव पाटील, त्याचबरोबर मान्य आपले कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती मान्य पाटील साहेब, त्रिंबक आबा आणि सर्वच आपण इथं या सत्कार समारंभासाठी उपस्थित असलेले अहमदपूर विधानसभा मतदारसंघातील सर्व वडीलधारी तरुण मित्र, माझ्या सर्व माता भगिनी आणि लातूर जिल्ह्यातनं पाटील साहेबांच्या सत्कारला आलेले सर्व माझे लातूरवासीय बांधव, सगळ्यांचं मी मनापासून खरं म्हणजे इथं स्वागत करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमाला बराच उशीर झाला याचं कारण मी आहे हे आपण लक्षात ठेवा. म्हणजे आता आपल्याला वाटेल की सत्कार समारंभ पाटील साहेबांचा आहे, कार्यक्रमाला एवढा उशीर त्यांनी केला, पण मी सातारवरनं थोडं पोचायला मला उशीर झाला, त्यामुळं सगळी थोडी कार्यक्रमाची जरा गडबड झाली, थोडा आपल्याला भाषणं वगैरे थोडी आवर्ती घ्यायला लागली. त्याबद्दल संयोजकांचा आणि आपलं सुद्धा सर्वांचं मी मनापासून आपली क्षमा मागतो. आज या ठिकाणी येत असताना आणि स्टेजवर बसलेला असताना आज आपण विचार केला तर मी तसा फार भाग्यवान आहे असं मला वाटतंय. आज 78 साली माननीय बाळासाहेबजी जाधव हे आमदार झाले आणि 78 साली माझे वडील सुद्धा सातारा विधानसभा मतदारसंघातनं पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले. आज बाळासाहेब जाधवांनी आणि माझे वडील अभयसिंहराजे भोसले यांनी मंत्रिमंडळात एकत्र काम केलंय. त्याच्यानंतर बाबासाहेब पाटील आणि माझ्या वडिलांनी एकत्र काम केलंय. जे खातं अनेक वर्ष अभयसिंह महाराजांनी चालवलं, आज ते सहकार खातं बाबासाहेब पाटलांकडे आलंय. म्हणजे किती योगायोग आहे हे आपण बघा. म्हणजे एवढ्या, आणि मला वाटतंय तेवढंच नाही तर बाकी सगळ्यांच्याच लातूर जिल्ह्यावर भाऊसाहेब महाराजांचं, आम्ही त्यांना तिकडं गाव सातारकडे त्यांना भाऊसाहेब महाराज म्हणतात, तर त्यांचं फार हे होतं. इथं उल्लेख करणं गरजेचं आहे की मला विलासराव देशमुख आणि महाराजांचे पण फार जवळचे संबंध होते. हे पण लातूर जिल्ह्यातल्या अनेक जुन्या पिढीतल्या लोकांनी अनुभव घेतलेला आहे. आणि मग एवढ्या सगळ्या आज ज्यांनी माझ्या वडिलांबरोबर एवढं काम केलं, आज मला त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली. आज पालकमंत्री झालो असलो, आज जरी सार्वजनिक बांधकाम विभागाचा मंत्री असलो तरी शेवटी त्यांच्यापेक्षा वयानं, अनुभवानं, सगळ्यांना मी छोटा आहे. घराणं फक्त छत्रपतींचं असल्यामुळं तुमचं प्रेम, मान, सन्मान, श्रद्धा, निष्ठा जी काही या घराण्यावर आहे ती छत्रपतींच्या घराण्यावर आहे. मी माणूस म्हणून जर आपण म्हटला तर या सगळ्यांपेक्षा मी फार कमी अनुभव असणारा मी आहे, हे आपण लक्षात ठेवा. त्यामुळे शेवटी ज्यांनी माझ्या वडिलांबरोबर काम केलं त्यांचा मान सन्मान राखणं हे माझं कर्तव्य आहे असं मी समजतो. आणि त्या ह्याच्यातनं आज आपण सगळेजण इथं म्हणजे भाषणाला मी खरं म्हणजे पहिल्यांदा उभं राहिलो. आज आपण पाटील साहेबांच्या वाटचालीवर, राजकीय वाटचालीवरची चित्रफीत पाहिली. अतिशय म्हणजे कमी वयामध्ये त्यांचं आई वडिलांचं छत्र जे आहे त्यांच्यावरनं गेलं, पण तरी कुठेही खचून न जाता निवडणुकीच्या कालावधीमध्ये काही पराभव सुद्धा त्यांना आले, पण त्याच्यातनं पण खचून न जाता आज इथपर्यंत सहकार मंत्री पदापर्यंत त्यांची वाटचाल झालेली आहे. ह्याचा अभिमान तुम्हाला, आम्हाला, अहमदपूरच्या जनतेला हा कायम असला पाहिजे असं मला तरी वाटतं. आणि नक्कीच सहकार विभागाच्या माध्यमातून येणाऱ्या कालावधीमध्ये या महाराष्ट्र राज्यातल्या सहकाराला एक चांगली शिस्त लावण्याचं काम पाटील साहेबांच्या माध्यमातून होईल याची खात्री नक्की तुम्हाला मला सगळ्यांना आहे. ही वस्तुस्थिती आहे. आज मान्य प्रास्ताविकामध्ये सिद्धी शुगरचा उल्लेख झाला. आज हा कारखाना अनेक वर्ष बंद होता, चालवायला लोकांनी प्रयत्न केले पण तो चालला नाही. पण आज पाटील साहेबांनी लक्ष घातलं, आज कारखाना चांगला चाललाय. म्हणजे सहकार मंत्री यापूर्वी पाटील साहेब, आम्ही ज्यावेळेला मी अजिंक्यतारा कारखान्याचा चेअरमन झालो त्यावेळेला आम्ही साखर संघाच्या मिटिंगला जायचो. थोडं आम्ही गमतीनं म्हणायचो, म्हणजे आता मला कोणाचं नाव घ्यायचं नाही, पण ज्यांचे कारखाने बंद पडले तेच अध्यक्ष असायचे. आमचे चांगले चालणारे कारखाने आम्ही समोर बसलेलो असायचो आणि ज्यांचे कारखाने कधीच चालले नाहीत ते अध्यक्ष असताना पण साखर संघाचे बंद होते, ते मात्र संघाचे अध्यक्ष असायचे. हा त्यावेळेचा अनुभव आहे. आता हे पहिला मला वाटतंय कारखाना चांगला चालू असणारे पहिले अध्यक्ष झाले म्हणजे विक्रमसिंह कागलकर, आपले गाडगे सरकार कोल्हापूरचे, आणि त्याच्यानंतर मग बाळासाहेब पाटील आपले मागचे सहकार मंत्री होते सह्याद्री कारखाना. म्हणजे मी स्वतः घेतलेला अनुभव आहे. आणि म्हणून आज सहकार मंत्री आपल्या महायुतीच्या सरकारनं दिलाय की ज्यांनी बंद पडलेला कारखाना चालू करून दाखवला, हे लक्षात घ्या. कुठलीही गोष्ट उभी करणं सोपं असतं, कुठल्याही कारखाना कुठलीही संस्था उभी करायची म्हटलं तर तसं बघितलं सोपं आहे, ती रजिस्टर करा, त्याला लागणारं थोडंफार भांडवल हे करा, सरकारकडनं त्याला.